संत्रा तर तुम्ही खूप वेळा खाल्ला असाल, पण आज आपण त्याच संत्र्याचा वापर करून अगदी झटपट आणि टेस्टी ऑरेंज केक कसं करायचं ते बघणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथे एक संत्रा घेतलेला आहे, याला मधून आपण कापून घेऊया. फक्त एकच संत्र्याचा वापर करत आहे. तर अशा प्रकारे बिया जर असतील तर ते काढून घ्यायचे आणि त्याच्यावरचे जे पांढरा जो भाग असतो तो पण आपल्याला काढायचा आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो कडवट लागणार नाही आहे. तर हे आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. हा पांढरा भाग आणि बिया पूर्णपणे काढून झालेले आहेत. मिक्सरच्या जारमध्ये टाकूया. या ठिकाणी मी इथं 1 वाटी साखर घेतली, म्हणजे 120 ग्रॅम साखरचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा विलायची पावडर टाकते, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. व्हॅनिला इसेन्सच्या ऐवजी मी विलायची पावडरचा वापर केला आहे. झाकण लावून एकदम बारीक अशी पेस्ट करायची, पूर्णपणे बारीक पेस्ट केलेली. तर हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. तर हे साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ना सर्वात आधी इथं मी कुकरचा डब्बा घेतला आहे आणि बटर पेपर घेतला आहे. याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर नॉर्मली डब्याला तेल लावायचं, वरून थोडासा मैदा टाकायचं आणि तो मैदा काढून घ्यायचा. याच्या आधीच्या व्हिडिओ मी तशी रेसिपीमध्ये टाकलेला आहे, केकच्या रेसिपीमध्ये चेक करा म्हणजे तुम्हाला समजून जाईल. त्याच्यानंतर ना मी इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे, गॅस लो फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि एक मोठ्या वाटीने मी इथं मिठाचा वापर केलेला आहे, जे रेग्युलर मीठ असतं. याच्या आधी हे मीठ वापरलेलं आहे त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. इडली स्टँड आहे जे वापरण्यात नाही आहे ते ठेवलं आहे. तुम्हाला हवं असेल तर छोटी प्लेट ठेवू शकता. प्लेट झाकून एक 10 मिनटं प्रीहीट करायचं आहे लो फ्लेमवरती. तर आता पुढची स्टेप करूया. आपण जे बारीक करून घेतला होता संत्रा, त्यामध्ये ज्या कपाने साखर घेतली 1 कप, त्याच कपाने मी इथं 1 कप साखर आणि 1.5 कप आपण इथं मैद्याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर ना 5 चमचे म्हणजे 30 ml तेलाचा वापर केलेला आहे. ज्या कपाने साखर घेतली त्याच कपाने 1 कप दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना 1/4 चमचा म्हणजे 1 चमच्याला थोडंसं कमी बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा जो खायचा सोडा असतो त्याचा वापर केलेला आहे. आवश्यकता असेल तर थोडं थोडं दुधाचा वापर आपण करू शकतो, दुधाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. मी जवळपास 1 कपच दुधाचा वापर केलेला आहे. थोडं थोडं ॲड करून अशा प्रकारे पीठ बनवून घेतलं. हे आपण डब्यामध्ये टाकूया. अगदी साधी सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर ना वरून टुटी फुटी टाकते. तुम्हाला हवा असेल तर ड्रायफ्रूटचा वापर करू शकता किंवा नाही केला तरी चालेल, ऑप्शनल आहे. तर आता हे आपण बेक करण्यासाठी घेऊया. तर आपलं जो पातेला आहे प्री हीट झालेला आहे, गॅस लो फ्लेमवरतीच आहे. त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवून टाकूया. बरोबर मध्यभागी आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतरनं प्लेट झाकूया. कमीत कमी एक अर्धा तास म्हणजे 30 ते 35 मिनटं लागतं बेक व्हायला. थोडासा टायमिंग कमी जास्त होऊ शकतं. तर मला जवळपास इथं 35 मिनटं लागलेले केक बेक होण्यासाठी लो फ्लेमवरती ठेवून. तर चेक करूया, आपला केक जो आहे तो बेक झालेला आहे. तर आता आपण हा थंड करून घेऊया. गरम असताना आपण केक काढायचं नाही आहे. तर केक थंड झालेला आहे. साईडने याच्या कडा लूज करायच्या जेणेकरून इझिली निघतो. वरून प्लेट घेऊया आणि अशा प्रकारे टॅप करून लगेचच काढूया. बटर पेपरचा वापर केल्यामुळे केक जो आहे तो अलगद निघतो. तर हा बटर पेपर आपण काढून घेऊया. बघू शकता कशा प्रकारे याचा रंग वगैरे आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट स्पॉन्जी झालेला आहे. तर यातला एक पीस तुम्हाला काढून दाखवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली ते. तर आतपर्यंत सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा आपला ऑरेंज केक तयार झालेला आहे. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.